हा ज्यूसची रेसिपी ट्राय करा आणि कशी म्हणजे तुम्हीही केल्यानंतर. हॅलो, नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता सगळ्यात पहिले माझं आवरलं आणि त्यानंतर आता मी तुळशीला पाणी घालणार, त्यानंतर देवपूजा वगैरे भरपूर काही आपली सकाळची कामं असतात. तर आज सकाळी आता लाईट वगैरे लावून दिली पहिले आणि आता मी तुळशीला पाणी घालते आणि त्यानंतर किचनमध्ये तुम्हाला इकडे तिकडे दिसत आहे भांडे, तर हे सगळं काही रात्रीच मी किचन क्लीन केलेला होता. रात्री कितीही किचन क्लीन करो तरी सकाळी ना आपण आहे ना थोडंसं पुसूनच घ्यायचा. तर रात्री मी सगळं काही धुतलेलं होतं किचन आणि फ्रिज पण आवरलेलं होतं. आपण फ्रिज पण आहे ना आठवड्यातून एकदा दोनदा आवरायचं, त्यामध्ये आपण सगळं काही आपला भाजीपाला वगैरे सगळं भरून ठेवलेला असतो. तर त्यामुळे आणि जेवढं आपण फ्रीज म्हणजे असं सगळं नीटनेटके ठेवू ना तेवढं आपल्या घरामध्ये पण असं फ्रेश वाटतं. तरी बघा आता किचन आहे ना तुम्हाला दिसतोय, तर किचनचा दरवाजा वगैरे ओपन करून दिला. छान मस्त अशी हवा येते सकाळी मग किचनमध्ये, कारण तिथे ना विंडो पण आहे. तर मी बाहेरची गॅलरी वगैरे ना धुतली होती सकाळी, त्यानंतरच मग बाकीची काही कामं आणि गॅलरी वगैरे धुतल्यानंतरच आंघोळ वगैरे केली. तर म्हणजे भरपूर काही थोडंसं आवरावर चालू होती माझी. तर रात्री मी किचन पूर्ण पाण्याने स्वच्छ धुतला होता, तरी मी आता सकाळी ना कपड्याने सगळं काही पुसून घेणार, कारण आपण म्हणजे रोजची ही सवय असली पाहिजे. आपण रात्री ना म्हणजे आपण भांडे वगैरे घासून किचन वगैरे क्लीन करतो, पण सकाळी उठल्यानंतर चहा वगैरे ठेवण्याआधी ना किचन थोडासा पुसलाच गेला पाहिजे, त्यानंतरच मग किचनवर आपण कामं केली पाहिजे. कारण रात्रीपर्यंत आपण किचन स्वच्छ करतो, पण रात्री आपल्याला झोपल्यानंतर म्हणजे त्यावरती कीटक वगैरे बसतात, त्यामुळे मग किचन पूर्ण मी पुसून घेणार, त्यानंतर चहा वगैरे ठेवणार आणि मग बाकीची काही कामे. जेवढं आपण किचन स्वच्छ ठेवू ना तेवढं आपली प्रकृती पण छान मस्त राहते. म्हणतात ना जिथे स्वच्छता तिथेच लक्ष्मी असते. तर नेहमी मी असं किचन पूर्णपणे क्लीन करते. तर आता ना गॅस वगैरे पुसून घेतलं, त्यानंतर त्याच्यावरच्या जाळ्या वगैरे लावून दिल्या आणि मग बॉटल भरणं वगैरे सकाळची काही कामं आपली, आणि त्यानंतर चहा वगैरे ठेवला. तर नागलीचे पापड पण चालू आहे, ऑर्डर अजून घेते कारण अजून भरपूर काही ऊन आहे, तर त्या पापडाच्या ऑर्डर चालू आहे, तर पापड पण करायचे होते. आणि रात्री मी ना पूर्णपणे फ्रीज पण असं पूर्ण रिकामं केलं होतं, स्वच्छ पुसून घेतलं, एकदम नव्यासारखं झालं आहे ना. तर म्हणजे मी फ्रीज कशाने पुसते तर ओल्या कपड्यानेच पुसते आणि त्यानंतर सुक्या कपड्याने. छान मस्त चकचक करतं. आणि त्याच्यातल्या फ्रीजच्या ज्या जाळ्या वगैरे काचा आहे ना त्या डायरेक्ट मी घासून वगैरे घेते, मस्त अशा वाळून वगैरे मग त्यामध्ये लावल्या. आणि हे बघा त्यांना नागलीच्या पापडांसाठी इथे खिशीसाठी ना पातेल्यामध्ये पाणी वगैरे पण ठेवलं होतं आईने. आणि आता माझं इकडे चालू होतं, चहा पण ठेवला होता. तर एक काम करताना मी अनेक कामं करत असते. तर इकडे बघा बॉटल वगैरे भरून ठेवलं आहे आणि फ्रीजमधल्या वस्तूही नीटनेटक्या ठेवल्या, छान दिसतात ना. आता आपली लाडकी सई पण उठली होती, मग तिच्यासाठी इकडे शिरा पण केला छान मस्त अशा नव्या पॅनवर. चला म्हटलं नव्या पॅनमध्ये आज गोड पदार्थ पण झाला आणि सईचा सकाळी नाश्ता पण झाला. म्हणजे लहान मुलं एक पदार्थ खाऊन कंटाळतात, त्यामुळे मग
चला आता सईसाठी शिरा वगैरे केला आहे आणि आता देवपूजा पण करायची आहे. सई उठली ना म्हटलं तर सईला पहिले खाऊ घालू आणि त्यानंतरच देवपूजा वगैरे करू. म्हणजे ती पण मस्त खेळते, पोट भरायला असं लहान मुलगा कसं व्यवस्थित खेळतं. आणि आता घर फडची वगैरे पण काही आवरायचं आहे. तर चला काही बाकीची कामं होती तुम्हाला दाखवलं मी रात्री ना, खूप काही कामं काढली ती अचानक, तर मनात आलं का एक काही पण करतो आपण ते. तर थोडासा पसारा काढलं का फ्रीज वगैरे आवरत होते, त्यामुळे आज थोडा उशीर झाला आहे. चला बाय.
तर आता स्वयंपाकाला लागली होती मी. तर इकडे ना कांदे ना भाजण्यासाठी गॅसच ठेवले, जाळी नव्हती, डायरेक्ट गॅसच ठेवली मम्मी. आणि इकडे भात पण टाकला. मला ना हरभऱ्याच्या काळ्या मसाल्याच्या भाजीसोबत त्यांना भात आवडतो ना त्यामुळे. आणि इकडे आहे ना आता पॅनमध्ये ना तर तेल टाकून आहे जिरे, मोहरी, लसूण, मिरची, हिरवी मिरची याची फोडणी दिली. आणि असं उभा आहे ना मी असा कापून घेतलेला होता कोबी, तो यामध्ये टाकला. तर आपण बारीक पण कापू शकतो, पण असं कापून बघा छान मस्त टेस्टी भाजी होते. आणि चवीपुरता मीठ आणि छान मस्त असं वाफेवर तरी होऊ दिली मी. मस्त अशी सुकी कोबीची भाजी पण झाली, भात पण एका साईडला झालेला होता. आणि माझी काळ्या मसाल्याच्या भाजीची पण तयारी झालेली होती. आता मी ना भाजी वगैरे टाकेल. तर मस्त असं आमचा आजचा मेनू होता जेवणाचा, तुम्हाला पुढे दिसेलच.
आता स्वयंपाकाची तयारीला लागली आहे. आपली देवपूजा वगैरे थोडंसं आपण आवळा काढलं तर देवघर, त्यामुळे वेळ झाला. आणि आता पटपट स्वयंपाक करते. कोबीची भाजी टाकली सुकी आणि मस्त काळ्या मसाल्याची ना हरभऱ्याची भाजी पण करायची आहे. तर चला आता ना तयारी पण करून घेतली मी. ही कांदे असे भाजून घेतलेले आहे आणि खोबरं वगैरे किसून घेतलेले आहे. आता मी काळ्या मसाल्याची भाजी करते हरभऱ्याची.
चला, आता आमचा सगळा स्वयंपाक झाला आहे आणि मग स्वयंपाक भाजी वगैरे होत तोपर्यंत किचन पण आवरून घेतलं आहे मी. मग जेवण झालं, आपल्याला कंटाळा येतो ना आणि दुपारचं जेवणाने तर उन्हाने तर खूप खूप आळस येतो. तर चला, काय काय मेनू केले तुम्हाला दाखवते.
हे बघा, कढईमध्ये मस्त अशी काळ्या मसाल्याची हरभऱ्याची भाजी केलेली आहे आणि इकडे आपली सुकी कोबीची भाजी पॅनमध्ये केलेली मी. तर हे बघा, मस्त दिसते ना. आणि इकडे ना भाजीसोबत आपल्याला कांदा, तर कांदा पण कापून घेतलेला आहे, लागतो सगळ्यांना ना काळ्या भाजीसोबत. आणि इकडे आपले नागलीचे पापड पण भाजून घेतलेले. हे बघा, हे आहे आपले नागलीचे पापड, छान मस्त टेस्टी, खूप छान मस्त चव आहे. बऱ्याच ताईंनी घेतलेले पण आहे पापड आणि बऱ्याच ताईंनी डबल डबल म्हणजे ऑर्डर करून मागवलेले आहे. तर मस्त असे टेस्टी. आणि हे बघा, सफेद भात पण झालेलं होतं. आता आम्ही जेवण करतो.
बोल.
भाजी.
हरभऱ्याची भाजी आहे का? आता सांग सगळ्यांना, मी आता जेवण करते माझ्या हाताने.
मी माझ्या हातात जेवण करते.
हां, इकडे पाहून बोल ना.
मी माझ्या हातात जेवण करते.
तुम्ही पण जेवण करायला या.
तुम्ही पण जेवण तर या.
Bye bye.
Bye bye.
आज आपण केलाय मस्तपैकी खरबूजचा मिल्कशेक. तर भरपूर किचन पसारा दिसत असेल, तर याची काही रेसिपी तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही बघायला भेटली, तर याचा शॉर्ट केलेला आहे, नक्की आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, नक्की जाऊन बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हीही या उन्हाळ्यामध्ये मस्त हा ज्यूसची रेसिपी ट्राय करा आणि कशी म्हणजे तुम्हीही केल्यानंतर कसं वाटते, कशी लागली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर छान दिसते ना? तर आता आम्ही सगळे काही पिणार आहोत. मस्त आम्ही खरबूजचा ज्यूस एन्जॉय करतो आणि बघून तर खूप छान वाटते. चला, मी तर पहिल्यांदाच खरबूज खाणार आहे आज. तर म्हणजे मी खरबूज खाल्लेलंच नाही आहे आणि मिल्कशेक पण आहे ना करून बघितलं आणि म्हणजे मिल्कशेक पण मी पिलेला नाही आहे खरं सांगायचं म्हटलं, आणि खरबूज पण खाल्लं नाही. आज मी खाणार आहे आणि तुम्हीही नक्की ट्राय करा. चला, आणि भरपूर पसारा आहे बघा. आपण हे शॉर्ट काढायचं म्हटलं, व्हिडिओ काढायचं म्हटलं की खूप सारा पसारा, खूप सारे कामं निघतात. तुम्हाला येतो शॉर्ट, पण त्यामागे खूप आमची मेहनत असते. चला, बाय बाय. धराय, पिऊन पा.
माझ्या सईला.
सईला ठेवलंय फ्रीजमध्ये, आता ती झोपली आहे ना, घेते ना मी पण. तुम्ही सांगा कसा झालाय.
एकच नंबर झाला.
छान आहे. पहिले खरबूज खाल्लंय का?
हा, खायलंय.
मी पहिल्यांदा खाल्लंय, मला खरबुजाची चव माहीत नाही म्हणून म्हटले.
लय भारी लागत खायला.
छान आहे ना?
एकदम रवाळ बी हरवळा निघाला असं.
हां. नाही, हे कसं निघाल?
हे पण तसं निघालं.
नाही, छान लागला का?
छान लागलं.
मामा झोपले, मामांना उठल्या उद्या मग.
जाऊन उठल्यावर जेवण.
फ्रीजमध्ये ठेवते. हा, चला आता ना सई पण झोपली आहे आणि मामा पण झोपलेले आहे, त्यांचं फ्रीजमध्ये ठेवते. आणि आता मी पण घेते मस्त खरबूज ज्यूस छान. आज मी मस्त फर्स्ट.
तर चला, इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू.